मंचावरती माननीय भैयाजी आहेत. भैयाजी हे माझ्या ह्या सगळ्या कामाच्या ह्याच्यात अगदी सुरुवातीपासून जी जी अडचण येईल, म्हणजे यमगरवाडीचा कालखंड तर असा होता की ज्याच्यामध्ये अनेक संकट आली. संकट काही नैसर्गिक होती, काही मानवी होती. समाजाचा विरोध होता अशा प्रकारच्या कामाला, चोरापोरांची कामं करायला लागले अशा प्रकारचं असल्यामुळे आजूबाजूचे शेतकरी अनेक जण विरोधात असायचे. अशा काळात भैयाजींच्याकडे महाराष्ट्राचं सेवा भाग होता, नंतर अखिल भारतीय सेवा प्रमुख झाले, नंतर सरकार्यवाह झाले. या सर्व ठिकाणी त्यांनी या सर्व प्रकल्पाला खूप मोठी मदत केली. रमेशजी पतंगे आणि साप्ताहिक विवेक हे आणि भटके विमुक्तांचं सगळं काम हे एकरूप झालेले आहे. रमेशजींनी जे काही मांडणी केली त्या मांडणीत, म्हणजे मांडणी याचा अर्थ असा की समरसतेची मांडणी, भटके विमुक्तांची याची मांडणी, संघ समजून घेण्याची ही एक वेगळी मांडणी, पूजनीय डॉक्टरांच्या जीवनाकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन, पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले असे जे महापुरुष होऊन गेले त्यांची त्यांनी त्यांच्या जीवनाची, त्यांच्या तत्वज्ञानाची जी उकल केली समरसतेच्या अंगाने, ती मला जी समजली ती प्रत्यक्षात आणण्याचा संघाच्या म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या नावाचाही एक वेगळा अर्थ रमेशजींच्या लेखनातून मला उलगडत गेला. मी तसा कार्यकर्ता म्हणजे प्रत्यक्ष असं खुर्च्यांवरती बसणं हे माझ्या यमगरडीत तर मी कधीच खुर्च्यांवर नव्हतो. इथे आल्यामुळे काय झालं, इथे लोकांना वेगळं वाटायला लागलं म्हणून खुर्च्यांवरती वेगवेगळी बसली, मी बाहेर भांडणं सोडवणं, मारामाऱ्या सोडवणं असं यमगरडीचं दृश्य असायचं. त्यामुळे समाजाचं काम काय करायचं, Hindu समाजातला शेवटचा तळागाळातला असं जे म्हटलं जायचं तेही मला फारसं कळत नव्हतं. मध्यमवर्गीय घरातून जन्माला आलेला मी भटके विमुक्तांचं माझ्याकडे काम दिलं तोपर्यंत किती जाती जमाती आहेत याचीही मला काही कल्पना नव्हती. त्यामुळे उपरा उचल्या अशी पुस्तकं वाचून प्रत्यक्ष कामाला जेव्हा सुरुवात केली त्यावेळी लक्षात आलं की आपण खूप सुरक्षित घरामध्ये जन्माला आलो. आमचं घर म्हणजे खूप अकरावी पर्यंत माझी फाटकी पॅन्ट घालून मी शाळेला जात असे. आई पण दुसऱ्याच्या घरी जाऊन पोळ्या लाटण्याचं काम करायची. त्यावेळेला मी जे पळून गेलो होतो त्या ह्याच्यात भटक्यांच्या जीवनात मला पहिला नंबर कधी आला नाही आणि माझ्याबरोबर जो होता तो मात्र पहिला नंबर यायचा, तो कैकाडी समाजातला होता. असं एकूण जीवन पाहिल्यानंतर असं वाटलं की हा सहा सहा महिने शाळेत नसतो आणि मी रोज पहाटे उठतो, अभ्यास करतो, शाळेत जातो, तरी आपला नंबर येत नाही आणि याचा कसा नंबर येतो. इतकी ह्या समाजाच्या ह्याच्यात जाऊन प्रत्यक्ष पाहून, त्यामुळे मला ही संधी संघाच्या कामात नसेल की संघ सांगेल ते ऐकायचं. पतंगे म्हणले तर खरं आहे की पतंगे पहिल्यांदा माझ्या स्कूटरवरती आम्ही बैठक संपल्यानंतर यमगर निमगाव म्हाळुंगीला गेलो आणि सगळं पाहिल्यानंतर मग त्यांनी मला सांगितलं, आता तुला भटके विमुक्तांचं काम करायचं. या सगळ्या कामात दोन नावं मला आज खूप आठवतात, ते म्हणजे दमोण्णा दाते. भटके विमुक्तांच्या कामामध्ये ज्या ज्या घटना, ज्या ज्या अडचणी आल्या, खूप वेगळं काम आहे. महिला पारधी याच्यात तर महिला सतत पुढे असतात, पुरुष भिवून मागे पळून जात असतो. महिलांमध्ये काम करणं, पारधी महिलांमध्ये काम करणं अत्यंत जिकिरीचं. आपला समाज जो मध्यमवर्गीय समाज जो आहे त्याची संशयी वृत्ती, प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी खुसपट काढायचं आणि त्यात जोडायचं. अशा काळामध्ये पतंगे, दमोण्णा दाते, मुकुंदराव पणशीकर ही माणसं, नाना नवले अशी ही चार माणसं माझ्याबरोबर नसती तर मी हे काम करू शकलो नसतो. संघाचा अर्थ म्हणजे संघाच्या शाखेत गेलं, रोज प्रार्थना झाली म्हणजे संघ समजतो असा खूप मोठा सगळ्यांचा समज. परंतु मला पतंगेनी संघ काय आहे हे ह्या कामामुळे मला समजून सांगितले. आणि आता जिथे जिथे ही सगळी कामं चालतात, नाथ जोगी आहे, कोल्हाटी समाज आहे, खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्या सगळ्या समाजातनं गेल्या चाळीस वर्षात कुणी कलेक्टर झाले आपल्या ह्या सगळ्या कामातून. किरण मुसळे म्हणून आहे कोल्हाटी समाजातली, जी युपीएससी झाली आणि आता डेप्युटी कलेक्टर आहे सांगलीला. असे वेगवेगळे डॉक्टर झाला. आता आमच्या इथे मुलं आलेली आहेत पतंगेनी ज्यांचा उल्लेख केला, ज्यांना बोलायचंय, परमेश्वर काळे आहे, रेखा चव्हाण आहे, तिची बहीण आहे शीतल. ही सगळी जी आहेत ती अत्यंत लहान, म्हणजे यमगरवाची शाळा ही पहिली शाळा अशा मुलांना घेणारी, बाकीच्या शाळेत घेतच नसत. आंघोळ नाही, काही नाही, त्यामुळे घाण वास येतो, कपडे नाहीत, दात घासलेले नाहीत आणि कुठलीही वस्तू दिसली ती उचलायची, त्यामुळे भांडणं. त्यामुळे ज्या काही शाळा आहेत महाराष्ट्रातल्या सरकारी खाजगी, त्याच्यामध्ये या मुलांना घेत नसत.
आम्ही पहिला हे केलं की चोरी का केली जाते, तर पोटाला नाही खायला नाही म्हणून चोरी होते. मग ह्या सगळ्या समस्या सोडवल्या पाहिजेत. मला काही पूर्वज्ञान काही नव्हतं. हे काम करायला लागल्यानंतर थोडं थोडं पुढे कळत आलं की याला काही काम आपण दिलं पाहिजे, याला शेतीची कामं दिली पाहिजेत, याला शिकवलं पाहिजे. असं केल्यामुळे आज परमेश्वर आहे, ज्ञानेश्वर भोसले आहे, आज जवळजवळ बारा वसतिगृह महाराष्ट्रात पारधी समाजाची, पारधी समाजातल्या ह्याच्यातनं जवळजवळ सहा वसतिगृह चालतात त्याचे कार्यकर्ते, बाकी सगळे ती संघाच्या माध्यमातून चालतात. यवतमाळला आहे, अमरावतीला आहे. त्यामुळे सार्वत्रिकरित्या एक समाजातला हा अत्यंत दुर्बल घटक भटके मुक्तातला याचं काम सुरू झालं. त्याचं कारण यमगरवाडी. मी खरं तर काही केलंय असं नाही, मला वेळ खूप वेळ दिला वेळ दिला मला हे कळायला लागलंय की आपल्याकडे वेळ भरपूर आहे आणि जर आपण काही केलं नाही, पुस्तक वाचनातनं भरपूर आहे, कोणी नोकरी करतं आणि मग ते आठ तास काम केलं तर मला कळायला की चोवीस तास आपल्याला दिलेले तर त्यातला जास्तीत जास्त वेळ ह्या कामासाठी दिला पाहिजे. आणि मग वेळ असाच जातो निघून. तर मी जर ह्या कामात आलो नसतो, संघाचा स्वयंसेवक नसता झालो, तर आता कुठेतरी पेन्शनर घेऊन पेन्शन घेऊन बसलो होतो. पण ह्या कामातलं असं आहे की पंच्याहत्तरी झाली आपली, याची आठवण करून दिल्यानंतर लक्षात आलं, अरे आत्ता तर आपण कामाला सुरुवात केली आहे आणि बघता बघता पंच्याहत्तरी सुद्धा आली. तर ही कामाची सुरुवात आहे. अजून खूप कामं काढून वाढवून ठेवलेली आहेत. जसं आमचे आयुक्त जे आहेत शेखर सिंग ते म्हणले, पण तसं नाही, खूप आदराचं स्थान आहे. अत्यंत उत्साही ते नसते, म्हणजे या काळात हर्डीकर सर होते, ते होते, अनेक आयुक्तांनी या कामामध्ये खूप मोठं सहकार्य केलं. जे काम आहे त्याच्यामध्ये सुद्धा अनेकांनी अडथळेही आणले, पण त्या अडथळ्यावर मात करण्याकरता अगदी सुधाकरराव नाईक, गोपीनाथराव मुंडे, प्रमोद महाजन, प्रकाश जावडेकर अशी मंडळी, म्हणजे रमेशजींच्या मुळे ही सगळी मंडळी माझ्या कामाच्या ह्याच्यात आली, अन्यथा यायला नसते. असं सगळं जे काम उभं राहिलं त्या कामाच्या ह्याच्यात विवेकचे असंख्य वर्गणीदार वाचक आहेत, त्यांचं सहकार्य आहे. स्वयंसेवकांच्या काही शाखा आहेत पुण्यातल्या, सांगलीच्या, नाशिकच्या, की ज्या गेली पंचवीस तीस चाळीस वर्ष नियमितपणे निधी गोळा करतात आणि पाठवतात, यमगरवाडीला पाठवतात, गुरुकुलला पाठवतात. त्यामुळे मी ते जे बैलगाडी असते, बैलगाडीच्या खालनं एक श्वान कुत्रा चाललेला असतो, त्या कुत्र्याला वाटतं की आपणच बैलगाडी नेतोय.
तर त्या श्वानाचे म्हणजे त्याचं अगदी टोकाचं हे करून घेऊ नका, पण बैलगाडी चालत असते ती बैलांमुळे, अनेकांच्यामुळे, वरती बैल हे करणारा वाहक असतो त्याच्यामुळे. मी त्या बैलगाडीच्या खालचा एक श्वान आहे. त्यामुळे हे सगळं काम संघाच्या स्वयंसेवकांनी सहकार्य केलं नसतं तर हे झालंच नसतं. एकच उदाहरण देतो. लक्ष्मण माने आमचे खूप चांगले मित्र आहेत, खूप त्यांनी हे केले. आणि एका सुरुवातीला मी आणि सुनील वणगे आम्ही दया पवारांच्या कन्याच्या एका पुस्तकाचं प्रकाशन होतं अंतस्थ, तिथे विजयराव कापरे, सुनील आम्ही त्यांना भेटायला गेलो. भेटायला गेल्यानंतर ते म्हणले जातीकरता माती खावी लागते, तुम्ही नाही काम करू, तुम्ही ब्राह्मणाची पोरं आहात, संघाच्या, तुम्ही काम नाही करू शकणार. अगदी एक महिना दोन महिने एक वर्षच झालं असेल कामाला सुरुवात होऊन त्यावेळची घटना. नंतर लक्ष्मण माने एकदा लातूरला भेटले, मला त्यांनी बोलावून घेतलं आणि जाहीररित्या ते म्हणले की संघाच्या स्वयंसेवकासारखं काम केलं, यमगरवाडीला जसं काम केलं तसं आपण म्हणजे भटकेमुक्त त्यांचे सगळे कार्यकर्ते तसं आपण काम केलं पाहिजे. पंचवीस वर्षानंतर त्यांनी हे उद्गार काढले. त्यामुळे अशा प्रकारची सगळं नरेंद्र जाधवांसारखे मोठे तत्वचिंतक ते मग इथे येऊन गेले. अनेक वेळेला त्यांनी ह्या याचा उल्लेख केला अनेक ठिकाणी आणि ते म्हणले हे काम असं होऊ शकत नाही, इतकं काम झालेलं आहे. आणि त्याचं कारण संघ स्वयंसेवक खूप मोठमोठे अधिकारी, आम्ही घेराव घातले, रात्र रात्र बसून धरलं. अपूर्व चंद्रा म्हणून कलेक्टर होते सोलापूरला, पद्मनाभन पारधी येऊन स्वतःचा सगळं चोऱ्या माऱ्या दरोडे सोडले आणि शरण आले. त्यांना त्यांनी ते म्हणले आता झालं काम. म्हटलं नाही झालं, यांना उद्याचा उजाडे सूर्य उगवेपर्यंत यांना जमीन दिली पाहिजे. हे चार जण जेलमध्ये जातील, पण त्याच्या कुटुंबातली जी दोन अडीचशे माणसं आहेत ती पुन्हा वशा जाऊ द्या किंवा चोर दरोडेखोर बनतील. त्या अधिकाऱ्यांनी रात्रभरामध्ये जमीन काढली आणि पुनर्वसनाकरता दिली. म्हणजे अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा आम्ही असं वाटायचं की हे काही सहकार्य करत नाहीत. असे पोलीस अधिकाऱ्यांची सुद्धा अनेक पोलिसांना सस्पेंड व्हावं लागलं, अनेक मृत्यू झाले, अनेक बलात्कार झाले, पुरावे देता येत नसत. आता अशी स्थिती आली की जवळजवळ महाराष्ट्रामध्ये पंचवीस तीस महिला या पारधी समाजातल्या सरपंच झाल्या, शंभर एक पुरुष वेगवेगळ्या ठिकाणी निवडून आलेले. यमगरवाडीची मुलगी पुण्यासारख्या ठिकाणी राजश्री काळे नगरसेविका झाली.
असे विविध ठिकाणी अर्जुन चव्हाण डॉक्टर झाला. अत्यंत घरदार काही नसणं, पाय ठेवायला जमीन नसणं आणि गुन्हेगारीचा शिक्का असणं, अशा ह्याच्यात सर्व संघ स्वयंसेवकांनी आपल्या मागे उभे राहिले म्हणून एक छाया धरली, म्हणून हे सगळं काम सुरू. माझा आज इथे सत्कार करतायत लोक, खूप चांगलं आणि हे बोलतात. माझी भाषा, माझं कडक बोलणं, हे सगळं ह्या समाजातल्या कामामुळे आरडाओरडा केल्याशिवाय ऐकत नाही कुणी. जोर जोरात ओरडावं लागतं, शंभर दीडशे भांडणं सुरू होतात, तलवारी काढतात, लाठ्या काठ्या काढतात, दगड फेकायला लागतात. आत्ता आमच्या गुरुकुलामध्ये दोन दिवसापूर्वी दोन मुलांची भांडणं झाली, चार टाके एकाला इथे पडले, सात टाके मागे पडले. आता म्हणजे हे बदलायला दोन तीन पिढ्या लागणार आहे, आत्ताशी कुठे सुरुवात झालेली आहे. अशा ह्याच्यात माझ्या स्वभावामुळे मी अनेकांना दुखावलेले आहे. म्हणजे आत्ता अत्यंत मागे मागे असतात गोरडे. गोरडे आल्यापासून स्मारक समिती आणि गुरुकुल आणि या सगळ्या कामाला थोडीशी शिस्त आली, नाहीतर स्मारक समितीचं काम शिस्तीत चालत नव्हतं. शाळा चालू होत्या, सगळं चालू होत्या. या सगळ्या ह्याच्यात अनेक कार्यकर्त्यांनी, इथे कांता जाधव बसलेले, सर्व कामामध्ये अनेक अडचणी ज्या आल्या, हल्ले झाले. इंदिरा गांधीला तिकडे अटक झाली, पण हल्ला चापेकर वाड्यावर झाला. हे काही संबंध आहे का? पण या सगळ्या ह्याच्यात अनेक कार्यकर्ते उभे राहिले. मारामाऱ्या, चिंचवड गावातलं जर जुनं काळ आठवला तर मारामारीशिवाय चालत नव्हतं. चापेकर स्मारक समितीचे कालिदास अगज्ञान ज्यांचा पुढे खून झाला, त्यांनी स्वतः प्रयत्न करून एक चाळीस पन्नास जणांची टोळी उभी केली आणि पूर्ण चिंचवड गावात आम्ही रोज संध्याकाळी व्यायामशाळेतनं हिंडायचो आणि इथली दहशत कमी केली. असं हे मला अजून कळत नाही. मी शाळेत असताना अत्यंत मवाळ आणि आई वडील म्हणायचे तुझं कसं होणार, तुझं काय होणार, अशी चिंता असायची. नोकरी करेल की नाही याची चिंता असायची. मी ह्या उन्हाळक्या करत हिंडायचो आणि त्या उन्हाळक्याचं रूपांतर एका चांगल्या कामात, संघ शाखेत आलो नसतो तर कदाचित मी गुंडही झालो असतो, अशी माझी स्वभावाची ठेवण आहे. त्यामुळे संघ शाखेत आलो नसतो, आज इतका रागीट वगैरे वाटतो, तर मग शाखेत आलो नसतो तर किती रागीट. शुभांगी तांबट म्हणजे शुभांगी देवरे, याची यमगरवाडीची एक कन्या, नाव विसरलो मी, यमगरवाडीला आहे ती, दीदी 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 म्हणतात, हा हा, ती अशी ग्रामीणच्या कामात तिथे आली होती आणि ती म्हणली की मला काहीतरी काम पाहिजे, नाही तर काका मला परत जायला पैसे नाहीत, मी वर्ध्याला जाईल. म्हणले हे पैसे घे वर्ध्यापर्यंतचे, पण जाता जाता तू यमगरवाडीला जा. आणि यमगरवाडीला सुजाता गणवीर नाव तिचं, आणि ती यमगरवाडीला गेली आणि तिथे राहिली. आता दोन वर्षांनी ती निवृत्तही होईल. अशी माणसं, गौरी कानिटकर, आता महाअनुभव म्हणून एक मासिक निघतं, त्याच्यात ती कार्यकारी संपादिका आहे. असे सगळे यमगरवाडी येऊन त्यांनी वेगवेगळ्या प्रकल्पांवर जवळजवळ बावीस पूर्ण कार्यकर्ते अशा वेगवेगळ्या ह्याच्यातनं कामातनं निर्माण झाले. हे माझं कर्तृत्व नाही, तर संघाने मला जे शिकवण दिली त्याचं आहे. त्यामुळे अशा सर्वांची, ज्यांना मी दुखावलं, ज्यांना माझ्या स्वभावाचा फार मोठा तडाखा बसला, त्या सगळ्यांची मी माफी मागतो. माझा हा आजचा सत्कार जो आहे पंच्याहत्तरीचा, काल एकाने मला पोस्ट पाठवली की पंच्याहत्तरी झाली आता थांबा, तर मला थांबायचा जो हे आहे कामाची पूर्तता, कार्यकर्ते उभे राहतील, आपण आहोत ते शेवटपर्यंत हे काम करत राहू अशी मला आजही उमेद आहे. आपण सर्वजण या सगळ्या कार्यक्रमाला आलात, माझ्या वेगवेगळ्या दोषांवर पांघरून घालून मला वेगवेगळ्या वेळेला आपण मदत केली, त्याबद्दल धन्यवाद.